नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या SaathPustakanchi या मराठी वाहिनीवर. आज आपण The Power of Your Subconscious Mind या पुस्तकाचा अध्याय बारावा ऐकणार आहोत. अध्याय बारावा, शास्त्रज्ञ कसा करतात अंतर्मनाचा वापर. या अध्यायात लेखक स्पष्ट करतात की सर्व यशस्वी आणि प्रगल्भ लोक अंतर्मनाची शक्ती प्रभावीपणे कशी वापरतात हे त्यांच्या जीवनातून दिसून येते. शास्त्रज्ञ म्हणजे केवळ बुद्धिमान व्यक्ती नव्हे, तर ज्या व्यक्ती अवचेतन मनाच्या शक्तीचा वापर करून जीवनात यश, संपत्ती आणि मानसिक शांती साधतात. शास्त्रज्ञ लोक अंतर्मनाच्या शक्तीला आपल्या यशाचा गुप्त साधन बनवतात आणि त्यांच्या विचारांनी जीवनाची दिशा ठरवतात. शास्त्रज्ञ लोक हे जाणतात की सकारात्मक विचार, विश्वास आणि कल्पनाशक्ती यांचा नियमित वापर जीवनात बदल घडवतो. प्रत्येक यशस्वी शास्त्रज्ञ व्यक्तीचे जीवन हे स्पष्ट उद्दिष्टांवर आधारित असते. शास्त्रज्ञ लोक दररोज आपले ध्येय मनात पुन्हा पुन्हा ठेवतात. ते त्यांच्या अवचेतन मनाला नेहमी सक्रिय ठेवतात. ते आपली कल्पनाशक्ती वापरून आपली उद्दिष्टे व्हिज्युअलाइज करतात. कल्पनाशक्ती अवचेतन मनाला दिशा देते आणि योग्य संधी आकर्षित करते. शास्त्रज्ञ लोक भीती, चिंता आणि नकारात्मकतेपासून स्वतःला दूर ठेवतात. ते मन शांत ठेवतात, सकारात्मक वातावरण तयार करतात आणि अवचेतन मनावर लक्ष केंद्रित करतात. शास्त्रज्ञ लोक हे जाणतात की अंतर्मनाची शक्ती अनंत आहे आणि ते त्याचा योग्य वापर करतात. सकारात्मक विचार, स्पष्ट उद्दिष्टे आणि कल्पनाशक्ती या त्यांच्या यशाची गुरुकिल्ली आहेत. नकारात्मकता आणि भीतीपासून स्वतःला वाचवतात, सातत्याने सराव करतात. त्यामुळे अवचेतन मन त्यांच्या उद्दिष्टांना साध्य करण्यात मदत करते. या अध्यायाचा मुख्य संदेश असा की शास्त्रज्ञ लोक अंतर्मनाची शक्ती जाणून घेऊन सकारात्मक विचार, स्पष्ट उद्दिष्टे, कल्पनाशक्ती, विश्वास आणि सातत्य वापरून जीवनात यश आणि समृद्धी साधतात. तर मंडळी, हा अध्याय कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर करा. SaathPustakanchi या मराठी वाहिनीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढच्या अध्यायासोबत. धन्यवाद.